नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा जिल्ह्यात अतिवृष्टीनेशेतकऱ्यांचेअतोनात नुकसान. ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी केली मोताळा तालुक्यातील पीक नुकसानीची पाहणी. बुलढाणा जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. मोताळा तालुक्यातील रिधोरा, गुगळी, लपाली, सिंदखेड, पिंपळगावदेवी, लिहा, आव्हा आणि कोल्ही गवळी या गावांमध्ये पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी या गावांना भेट देऊन नुकसानीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. या पाहणीदरम्यान त्यांनी सांगितले की अतिवृष्टीमुळे मक्याला कोंब आले आहेत, कपाशीची बोंड सडली आहेत, तर अनेक ठिकाणी पेरण्या वाहून गेल्या असून शेतकऱ्यांना दुबार पेरणीची वेळ आली आहे. त्यामुळे शासनाने पंचनाम्याचा फारस न करता शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई जाहीर करावी, अशी मागणी त्यांनी केली. तसेच पीक विमा कंपन्यांनी कापणीपश्चात पिकांच्या नुकसानीसंदर्भातील दावे तातडीने मंजूर करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, असेही त्यांनी स्पष्ट केले. सध्या शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची असून त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. पीक विम्याचे दावे अद्यापही प्रलंबित आहेत. नियमित वीजपुरवठा होत नसल्याने सिंचन व्यवस्था विस्कळीत झाली आहे. तर बियाणे व खतांचे दर वाढल्यामुळे पुन्हा पेरणी करणेही कठीण झाले आहे. याशिवाय मागील हंगामातील नुकसान भरपाई आणि कर्जमाफीची प्रतीक्षा अजूनही सुरू असल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. या सर्व परिस्थितीचा गांभीर्याने विचार करून शासनाने तातडीने शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई जाहीर करावी, पीक विमा दावे मंजूर करून आर्थिक मदत वितरित करावी. तसेच कर्जमाफी घोषित करून शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी ठोस आणि प्रभावी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी केली आहे. शेतकऱ्यांवर ओढवलेल्या या संकटाच्या काळात शासनाने संवेदनशीलतेने आणि तत्परतेने मदतीचा हात पुढे करावा, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी महिला आघाडी जिल्हाप्रमुख चंदाताई बढे, तालुकाप्रमुख विजय इंगळे, काँग्रेस तालुकाध्यक्ष प्रवीण कदम, उपतालुकाप्रमुख मुकुंदा माळी, युवा सेना उपजिल्हाप्रमुख शुभम घोंगटे, तालुकाप्रमुख मोहित राजपूत, रामशंकर सोनोने, योगेश महाजन, अक्षय जवरे, ज्ञानेश्वर कोळसे व गावातील मंडळी हजर होती.
मोताळा तालुक्यामध्ये दोन दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीने पिकांचं नुकसान झालेलं आहे. शेतकरी हवालदिल आहे. अतिशय वाईट परिस्थिती आहे. मागील काही दिवसांपूर्वी सुद्धा ज्यावेळी अतिवृष्टी झाली त्यावेळी केवळ बारा गावं मोताळा तालुक्यातली ही त्या अतिवृष्टीमध्ये समाविष्ट करण्यात आली आणि आताही मोठ्या प्रमाणात वीस ते पंचवीस गावांचं नुकसान हे शेतकरी बांधवांचं झालेलं आहे. मक्याला अशा प्रकारचे कोंब फुटलेत, कापसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि अनेक ठिकाणी दुबार पेरणी करण्याची वेळ ही शेतकरी बांधवावर आली आहे. केवळ पंचनामे आणि सर्वे करून सरकारने थांबू नये, तर तातडीची मदत ही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाली पाहिजे. कर्जमाफी ताबडतोब जाहीर झाली पाहिजे आणि नाफेडची मका खरेदी हे तातडीने सुरू झाली पाहिजे, तरच कुठेतरी हा शेतकरी या दुःखातून बाहेर येऊ शकतो.
बोलू का मी?